आज सकाळी मी मंदिरामध्ये गेले होते आणि तिथून येत असताना मला एक काळू नावाचा डॉग आहे, म्हणजे स्ट्रे डॉग आहे. आमच्या सोसायटीमधले एक भाऊ आहे, त्यांचं दुकान आहे इथे जरा पुढेच आहे. तर त्यांच्या दुकानाजवळ तो नेहमी बसलेला असतो, म्हणजे खूप वयाचा आहे तो, म्हणजे I think so 12-14 वर्ष क्रॉस केलेली असेल किंवा त्याच एजमधला असेल. तर त्याला मी ओळखत होते आणि तो ना अचानक असा ना रस्त्याच्या मध्ये आणि एकदम अडखळत लडखळत असा तो चालत होता. तर मला थोडीशी शंका आली की म्हटलं समथिंग रॉंग. गाड्या ये जा करत होत्या आणि तो मध्येच असा अडखळत लडखळत चालत होता आणि तो मध्येच स्टॉप झाला. तर मी तिच्या बाजूला जाऊन उभी राहिले, तर तो सुसू करण्यासाठी तिथे उभा राहिला, पण त्याला ते जमत नव्हतं. मग मी तिथेच उभी राहिले, कारण गाड्या इकडून आणि तिकडून दोन्हीकडनं येत होत्या. मग त्याला गाड्यांमुळे प्रॉब्लेम नको किंवा त्याच्यामुळे गाड्यांना प्रॉब्लेम नको म्हणून मी तिथे उभी राहिले आणि त्याला हळूहळू करून मी बसस्टॉपपर्यंत घेऊन गेले. बसस्टॉपमध्ये तो चढला त्या कठडा, जसं स्टेप्स आहेत त्या कठड्यावरती बसून तो बसला. मुलं शाळेला जाणार होती, सगळे घाबरले. तर मी म्हटलं नका घाबरू, तो काही करणार नाही, तो ऑलरेडी आजारी आहे. मग तो तिथे झोपला. भाऊ तिथे दुकानात आलेले होते, तर मी भाऊंना सांगितलं की भाऊ काहीतरी गडबड जाणवत आहे, कारण त्याच्यामध्ये बॅलन्स नाही आहे आणि तो थोडासा गडबडलेला आहे. सो म्हणून मग मी म्हटलं की जरा लक्ष असू द्या, तो खातपीत नाही असं मला भाऊंनी सांगितलं की 2-3 दिवस झाला तो खातपीत नाही आहे. सो म्हणून म्हटलं मग म्हणजे ट्राय करा तुम्ही आणि बघा की काय खात पितोय की नाही, नाहीतर मग डॉक्टरांकडे विचारून वगैरे किंवा घेऊन जाऊ, असं काहीतरी आपण करू. तर आता मला भाऊंचा फोन आला, तर म्हणाले की काहीतरी गडबड जाणवते, तर ये पटकन. सो मी आता तिकडे चाललेली आहे, तर बघू आता कालूची काय कंडिशन आहे. सकाळी कालू ना या खड्डा आहे ना, त्या खड्ड्याजवळ आला होता. सो मी त्याला ढकलत ढकलत या बसस्टॉपजवळ इथे इथे त्याला मी बसवला होता. सो आता बघू कालूची काय कंडिशन आहे. आपला कालू नाही राहिला. सकाळीच त्याची कंडिशन खूप वाईट होती. मी समजून चुकले होते. मी भाऊंना सांगितलंही होतं की असं असं दिसत आहे लक्षण, आणि शेवटी जे व्हायचं होतं तेच झालं. असो, आता याचा दफनविधी आपण करत आहोत. काळूला भावपूर्ण श्रद्धांजली. जो जन्माला येतो तो एक ना एक दिवस नक्कीच जातो, पण जाताना त्याचं जाणं हे चटका लावून जाणारं असतं. काळूने त्याचं आयुष्य कसं जगलं हे आधीपासूनचं मला माहिती नाही, पण ह्या 4-5 वर्षांपासूनचं मला नक्कीच माहिती आहे. भाऊनी त्याची खूप छान अशी काळजी घेतली. त्याला 2-3 वेळा इश्यू झाला होता, जखम झाली होती, मॅगॉट झाले होते. त्यावेळेला त्यांनी स्वखर्चाने त्याची वैद्यकीय इलाज केला त्याच्यावरती. त्याच्यानंतरनं मॅगॉट्स झालेले होते त्याच्या पायामध्ये, I think so. त्यावेळेला पॉजला, म्हणजे मुरबाड इथे आहे, मीच नंबर दिला होता त्यांना, तेव्हा त्यांनी त्याला तिथे कॉल करून तिथून ॲम्ब्युलन्स आली होती आणि ह्याला 8 ते 15 दिवस, हां, 8 ते 15 दिवस त्याला तिकडे घेऊन गेले होते आणि छान त्याला असं म्हणजे छान असं त्याला व्यवस्थित करून परत घेऊन आले होते ते लोक. पण कसं आहे ना, ज्याची जेव्हा वेळ येते तेव्हा जावंच लागतं. तुम्ही किती पण म्हटलात की आपण ते थांबवू, नाही थांबू शकत. थोडीशी सकाळी मला पाल चुकचुकली होती, पण काय आता बोलू मी. पुन्हा एकदा काळू, तुला भावपूर्ण श्रद्धांजली. डॉगला दफन केलेलं आहे आणि त्याच्या आत्म्यास चिरशांती लाभो. मन दुखी होतं असं मुलांना जाताना बघितलं तर, पण आपल्या हातात काहीच नसतं. जो येतो तो नक्कीच जातो, कोणी अमर नाही आहे. बस, अजून काय बोलू.